मोठी नणंद आहे मी, त्याचं काय हाईक नाही. नाही जाऊ द्या, मला जायची घरी, सोडा.
हा थांब.
हो आवरलं माझं, चला पटकन. आता कशी दिसते मी?
रोजच भारी दिसते, रोजच विचारते कशी दिसते मी.
रोज नाही विचारित बर का, साडी घातल्यावरच विचारते कशी दिसते मी.
भारी.
किती आणले पैसे काढून?
फक्त 10,000 आहे, त्याच्यात अख्खी दिवाळी काढायची आपल्याला.
हा का, 10,000 फक्त मला लागते.
10,000 अख्खी दिवाळी करायची.
नाही नाही, ते मला नका सांगू. बाकीच्यांना पण कपडे घ्यायचे, मम्मीला साडी घ्यायची, परत तुमच्या दोन्ही बहिणींना कपडे घ्यायचे.
रेशमाताई नगरीमध्ये येऊन बसली, तिला पण साडी घ्यायची.
म्हणजे त्या कशाला आल्यात? तुम्हीच सांगितलं असणार आहे.
तिला सांगितलं, मीच सांगितलं ना की शॉपिंग करायची शॉपिंग करायची, त्याच्यामुळं तू पण ये, त्याच्यामुळं आली ती.
पण काही गरज होती का आपल्यामध्ये बोलून घ्यायची?
बहीण आहे माझी.
आपण असं कसं त्यांची चॉईस माझ्यावर थोपीतात, म्हणतात तू हीच घे साडी, मला जी आवडली ती.
ऐकायचं, तुझी पण मोठी नणंद आहे ना ती.
हा का, मग मला नका सांगू आता, तिथं काय होईन ना तुम्हीच मध्ये पिसतान, मला नका सांगू पुढचं.
1 किंवा 1,500 साडी काढायची, बाकी जास्त नाही काही नाही.
1-1.5 हजाराची मी घेत असते.
मग काय, नाही तर नको घेऊ.
काय नको घेऊ म्हणजे? पहिली दिवाळी माझी इथं.
घे, 10,000 आपल्याला दिवाळी करायची सगळी.
10,000त काहीच नाही होणार, मला सेपरेट माझे 5,000 द्या. 5,000त मी माझं सगळं करून घेईन, मॅनेज करेन उलट 5,000त फक्त.
कमी घे, चल आवर, ती वाट बघते, चल.
मला सांगू, मी तर सगळे पैसे घेणार.
आवर, बघू नंतर नंतर, चल.
हा चला.
चल.
आल्यात कशाला तिथं,
बॅग घे, चल बॅग.
घेऊच राहिले. त्यांना कशाला बोलून घेतलंय काय माहिती, आता तोंड वाकड करायला. झालंय माझं आवरून, आता तुम्हीच पुढं बघा की काय होतंय ननंद भाऊजाई मध्ये. मला तर वाटतंय लय भांडणं होणार आहेत. चला.
वहिनी साड्या बघा, पटापटा बघा, टाइम नका लावू.
हा थोडी ना मागाचीच दाखवा बर का.
ठीक आहे.
मागाची कशाला?
कशाला म्हणजे पहिली दिवाळी आहे माझी.
घे 2-3 हजारपर्यंत घे.
हां, हे बघा.
दाद्या 2-3 हजार, मग मला पण घेऊन दे एखादी साडी. हा लग्न आधी तर मला कधी साडी नाही घेऊन दिली, आता बायको आली तर लगेच मागाची 2-3 हजार. आहे 1000 रुपयाची साडी घेऊन दिली होती मला, आठवतं का तुला भाऊबीजीला?
अरे तिला सांगितलं 500चीच घे म्हणून, तू 1000ची घे.
नाटक नको करू, हजारची काय होत नसतं, मी भारी साडी घेत असे तुझ्याकडून.
अरे तिला 500ची, तू 1000ची घे ना.
दादा गबस, एकदम गप. वहिनी अहो ती कशाला एवढी झकमक तुमच्यावर नाही चांगली दिसायची, दुसऱ्या बघा अजून ते माझ्यावर चांगला दिसत आहे, दाखवा तुम्ही माझ्याकडं.
हा लय भारी जशा.
हे घ्या.
काय म्हणलं का?
काय नाही म्हणले. हो त्यांना साडी घेऊन देऊ राहिलेत का तुम्ही?
अरे 500ची आहे, तुला 1000ची आहे, तुला भारी आहे.
हा ते मला काही किंमत दिसत नाही का त्याच्यावर? मला ऍडत काढता का?
चांगली साडी दाखवा मला, मला वेगळ्या दाखवा,
फक्त हा म्हण.
बर, ठीक आहे, ठीक
यांना वेगळ्या दाखवा. भारी आहेत बरं का पण तुमच्याकडं
मला ना चांगल्यातल्या दाखवा बर का.
ठीक आहे.
साड्या, 101 साड्या आहेत तुमच्याकडे. तुमचे दुकान सोडून आम्ही कुठे जात नाही.
ठीक आहे, ठीक.
हा म्हणून माझ्या वहिनीला घेऊन आले इथंच.
मी काय म्हणते भाऊ, यांना थोड्या ना कमीतल्या दाखवा.
बोला ना. बर.
दाद्या वहिनीला जरा समजून सांग, काय लय जरा तोंड चालवायला लागलं.
वहिनी इकडं आणा ते कलर तुम्ही घातलेला आहे.
काय? काय नाही, फक्त 8,000ची.
काय?
हा.
तुला सांगितलं ना 2000ची गेम, तिला 500ची.
माझी पहिली दिवाळी सांगितलं ना तुम्हाला.
8,000ची साडी नाही शोभायची, इकडं आणा.
काय? अहो, ती तुम्हाला नाही चांगली दिसायची.
मला कलर आवडलाय त्यो. दाद्या, तो कलर मला आवडलाय. वहिनीला सांग दुसरी साडी घ्यायला. मोठी नणंद आहे मी, त्याचं काय हाईक नाही. नाही जाऊ द्या, मला जायची घरी, सोडा.
हा थांब थांब, मोठी ताई ऐकायचं.
हा, नाटक झालं लगेच सुरू, लगेच तुम्ही काय जाऊ द्या ना मग जात असलं तर.
काय झालं? मी येऊन चुकी केली का? मी यांना फोन लावते तुझ्या दाजीला आणि तुझ्या दाजीला बोलून घेते.
नाही नाही, बस घे.
ही मला आवडलेली आहे, सांगितलं ना तुम्हाला.
पण ही चांगली
तो कलर मला आवडतोय वहिनी, समजतंय का?
ताई, तुझ्यावर नाही शोभणार ही, तिला भारी. तू दुसरी घे.
तुझी बायको काय हिरोईन आहे काय, तुझ्यावर नाही शोभायची होय? आणि इकडे ती साडी दाखवा वहिनी, इकडे आणा.
नाही नाही, घ्या घ्या तुम्हाला. मला आहे ना याच्यापेक्षा चांगला कलर दाखवा.
अरे पैसे नाही माझ्याकडे, 2000ची तुला आणि तिला 500ची, 2500 आहेत माझ्याकडे.
हे बघा.
कमी ह्याच्यात घे.
मला नका सांगू, मी अकाउंट चेक केलेलं आहे तुमचं.
थोडी साधी दाखव ना, लय भारी वाटते.
नाही, ही मिडियमचीच आहे, मिडियम रेंज याची. याच्यापेक्षा भारी दाखवू?
नाही, हे बघा, अशा मधून साड्या दाखवा वहिनीला तरी चांगलं दिसेल. हे खालची वहिनी दाखवा, वर घ्या.
तुम्हीच घ्या ही, तुम्हाला चांगली दिसेल एकदम. लय भारी दिसत ना तुम्हाला.
मोठी नणंद आहे, उलट बोल राहिल्या काय?
अरे अरे हो.
अहो उलट नाही बोलत मी, चांगली दिसेल तुमच्यावरती सांगते तुम्हाला.
असं तेच म्हणलं, लय आवाज नका वाढू.
हा.
मोठी नंदेचा जरा ठेवा भान.
हा.
चांगली साडी ऐक नाही सांगा बरं.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
मग
हे बघा.
वय मी काय म्हणते, यांच्यावर भारी दिसन का नाही? यांच्यावरच चांगली दिसन.
हे बघा.
त्यांना येड करून टाकले दुकानदाराने.
हा, हे बघा, मी काय म्हणते,
ताई ऐक ऐका, सगळे ऐका ताई, ही सिम्पल प्लेन आहे, एकदम भारी दिसेल तुला. हे डिझायनर साड्या काय आहे ते चांगलं दिसत नाही, घे.
हा
अय तुम्हाला लोक शिकू मला कोणती चांगली दिसन का नाही काय चाललाय सांगायला. मा फोन आण तू इकडं, तुझ्या दाजीला फोन लाविते, थांब.
नको लावू, जाऊ दे, घेऊ आपण. थांब, तुला सांगितलं ना तिला 500ची घ्यायची, तुला 2000ची घ्यायची, घेऊन टाक.
काय चाललंय काय माहिती बाबा बहिणीच.
धर. अजून दाखव बरं 2-3 पॅटर्न ते बॉक्स मधले दाखव मला.
ओ ही त्यांना घ्यायला लावा.
कितीची?
धरा. काय असं 800 रुपयाची.
अरे तिला 500ची, तुला 200 घ्यायची.
धरा.
वहिनी अशा पण बघा, छान वाटतं का, आहे की नाही दादा?
हा
चांगली की नाही?
अहो पण प्लेन आहे ना, तुमच्यावर लय सूट करतात.
माझा विषय नाही चालला, तुमचा विषय चाललाय.
हा मग तुम्हाला पण घ्यायचीच आहे ना दिवाळीची.
मी काय म्हणते दादा, जर मम्मीला घेऊन आले असते तर काय फरक पडला असता का?
हा
हा, तिच्या चॉईसनी साडी घ्यायला पाहिजे होती ना. आता कोण कोण चॉईस करून देणार?
मी आहे ना.
पण तुम्हाला समजायला पाहिजे होतं, मम्मीला का नाही घेऊन आल्या? नाही, सासू टोच होती.
त्यांचं ना डोकं दुखत होत
बरोबर आहे, नवऱ्याला घेऊन पळायचं, सासू टोच. आम्ही अजून सुद्धा सासू सोबत जातो घ्यायला, त्यांच्या चॉईसने घेऊन येत असतोय, समजलं काय?
आणि तुम्ही तर एकटाच फिरू राहिलात.
मग सासू नव्हती ना घरी म्हणून.
तोंड करीत आहे. लय अवघड आहे बाई, माझ्या भावाचं लग्न झालं, लय कुठं ना झालाय.
ओ, हे कलर बघा बरं.
ही बघा. ही बघा, ही भारी एक नाही.
हे बस झालं, करा फायनल, चला दोघी पण.
नाही नाही, अजून द्या. ह्या अजून साड्या बघा इकडं.
इकडं बघा ना तुम्ही, बघा.
नाही नाही, खराब आहे.
चांगले वाटते.
साड्यांचं एक तर असं आहे ना, बायकांना किती साड्या दाखवा, कोणत्या बघा आणि कोणत्या नाही असं होतंय.
जास्त करून आमच्या ताईला लय तसं होतं.
वहिनी, ह्यो असा काय कलर काढला तुमच्यावर? जरा बी चांगला नाही दिसायचा. उगाच पावडर लावून थोड्याफार गोऱ्या दिसत तुम्ही. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही गोऱ्या झाल्या काय?
काय हसू राहिले तुम्ही?
दाद्या, तुला तरी म्हणलं होतं. बरं काय नाही, जाऊ दे आता. कसं आहे, तुमच्यामध्ये मला काय भांडण नाही लावायचे.
भांडणं लावायलाच तर आलं.
हो, हजारचे आहे का दोन?
आहे ना, आहे, दाखवू का?
हजारचे दोन?
मग काय तुमचं एकमेक भांडणं चालले तुमचे.
अरे भांडण नाही करू आले बाबा, ग बस.
नाही नाही, भांडणं नाही करत आम्ही, आमचं ते चलत राहत.
1000 ना 800 जोडी, जोडीवाली दाखवा.
ए, जोडीवाली नको. भावाकडून दिवाळीला साडी घ्यायची म्हणल्यावरती जरा नको का खिसा मोकळा करायला? दिवाळी काय दरवर्षी येते काय? दरवर्षी येते म्हणजे.
नको, ही स्वस्त आहे. हा, ती दाखवा ती चांगल्यातली.
एक काम करा, तुम्ही घ्या, मी जातो.
तू कशाला चाललाय? तुलाच पैसे भरायचे.
तुम्ही थांबतो बाहेर.
नाही थांबायचं नाही, इथंच थांब.
ओ, हे बघा.
पळून जाशील बाहेर.
हे भारी आहे.
हा, भारी आहे ना?
नाहीये भारी, का बस आहे. नाही भारी ही, माझ्यावर चांगली दिसन. भारी बाई, मला का नाही दिसली साडी? कुठं होती, खाली होती काय?
म्हणजे मला जी आवडन तीच घ्यायची का त्यांना? काय चाललंय हे?
दाद्या, मला आवडली ही साडी.
3000ची.
दाद्या, मला ही फायनल करायची साडी.
कितीची?
एक तुझ्याकडून घ्यायची आणि एक यांच्याकडून, तुझ्या दाजीकडून.
पण माझ्याकडे 2500 आहे, काय करू?
नाही नाही, मग मला नको साडी, त्यांनाच घेत बसा तुम्ही.
तुला पण आवडली ना?
हा.
एक काम करा, दोन्ही पॅक करून टाकाय.
बर, ठीक आहे.
मग आता तर पैसे नव्हते तुमच्याकडं, बहिणीला घ्यायचं म्हणल्यावर आले का?
लोन घेतो, लोन घेऊन भेटून टाक.
लईच भारी साडी आहे. ए, मी काय म्हणते वहिनी, तुमची कोणती साडी आहे?
नाही नाही, दोघांना हीच साडी आवडली तर दोन्ही पॅक करून द्या, विषय संपला.
माझी हीच साडी आहे, मला ही आवडलेली आहे. मला काय दिवाळी त्यांच्यासारखी घालायची का?
बरं, एकामध्ये दोन कलर आहेत का?
हो, भेटेल ना.
कलर दुसरा द्या,
नको, आम्हाला वेगळे पाहिजेत.
कलर वेगवेगळे,
वेगळे वेगळे पाहिजे.
आम्हाला मॅचिंग करा, आम्ही काय नवरा बायको थोडं नाही.
कलर चार कलरची मॅचिंग आहे.
अ वहिनी, दुसरं घ्या, सेम नको, माझ्यासारखं नको.
कर दुसरा चॉईस कर.
आपण ताई, ती मला आवडली.
त्याला काय होतंय, मोठी नणंद आहे मी, विसरता का 10 वेळेस?
जाऊ दे मोठी ताई, हे ऐक, बस झालं, तू दुसरी घ्यायचं.
मोठ्या नंदेचं काय हायच नाही बाई.
करा
कशाला आल्यात काय
दादा,
करा करा फायनल दोन.
माहिती.
बायकोला शिकव जरा चार गोष्टी.
सांगतो घरी गेला, चला.
हा, घरी गेल्यावर सांगणार आहे तू. तू पण बायकोचा बैल व्हायला लागलाय, घरी आल्यावर सांगणार आहे.
चला करा फायनल करा, चला.
दादा कुठं निघाला?
लय झालं, तुम्ही तुमचं घेऊन टाका, बस झालं.
अरे दादा थांब की.
तुम्ही घ्या, तुम्ही तुमच्या मनाने,
दादा इथं बस.
ओ
बस झालं आता.
अरे काय आहे?
बसता का खाली?
बघितलं का?
घे चल.
हे तुझं चुकत. बायको म्हणली टपक्याने खाली बसला. मी कावाची तोंड चालली ते तवा नाही दिसलं तुला होय? हा, मम्मी सांगते ना मला फोनवर, ते सगळं बरोबर आहे. बायकोचा बैल झालाय तू, अजून काय नाही.
चुगलाच लावता येतं त्यांच्या आईला.
उगाच दिवाळीला ना म्हणलं तू घेशील म्हणून साडी, दुसरा काय नाही.
घेतली ना, 2500ची घेतली.
मग एवढा का पण तोंड वाकडं करून राहिलाय? तुझ्या बायकोचं तोंड बघ कसं झालंय, बघ बारीक झालंय.
ओय, खुश नाही का तू? तुला 2000ची घ्यायची, ती 2500ची घेतली, खुश नाही तू?
मग त्यांना कशाला घ्यायची अडीचची?
ही बाजी ही वाली करा. हा,
ए आवरा बरं, चला करा फायनल.
हे अवघड आहे.
साईडला ठेवून देते, 8000 वाली घेऊन पळन.
कशाला आल्यात काय माहिती चंदन लावायला.
ए गप. मोठी ताई, नीट बोल, ठीक आहे?
काय? हा
तुमच्या दोघांचं काय चाललंय?
नाही काय नाही, चला आवरा, घेऊन टाका, चला चल मी बिल कर.
हा, ही बघा, ही हीच हीच.
हीच नाही, त्यांच्याकडे आता मी दिली ती माझी.
अहो तुम्हाला सांगितलं मला आवडला तो कलर.
आता मी फायनल केलाय, मी फायनल केलाय. मी ही साडी ठेवली ना आता माग.
हो बरोबर आहे. त्यांनी घेतली, ताईने घेतली, तुम्हाला दुसरा कलर पाहिजे दुसरा देतो.
आणि मम्मीला साडी बघ, माझी ठेवा बाजूला, मम्मीला बघा, मम्मीसाठी दाखवा माझ्या, एकदम फॅन्सी दाखवा माझ्यासारखीच.
ऐका ना, तुम्ही त्यांना म्हणा चांगली नाही दिसायची
मम्मी मी अशा भारी दिसलो पाहिजे मम्मीसाठी. हा वहिनी
म्हणा ना.
ताई ती साडी तुला चांगली नाही दिसायची, तू दुसरा कलर घे.
तुमच्यासाठी नंतर घेऊ, ते मी बघन, तू नको शिकू. मम्मीसाठी साडी बघायची वहिनी, आधी मम्मीला साड्या बघा, तुम्हाला नंतर बघू.
हे बघा,
हा करून टाका.
का
नाही नाही, मम्मीला चांगली दिसायची, दुसरी दाखवा, दुसरी चांगली दाखवा.
नाही चांगलं?
काठपदर मधून आहे का एखादी?
काठपदर आहे ना.
नाही नाही, मला आणलंच कशाला,
चला. अरे काय हे आवरा, मी जातो, बिल करतो, लय वैतागलो.
हा भारी आहे हा पण, हा पण कलर भारी आहे.
हा हे बघा,
कशाला एवढ्या मागाची घ्यायची?
ह्याच्यामधून कलर आहे एखादा?
भेटेल ना.
द्या बरं दुसरा एक कलर. ह्याच्यामधून कलर पॅक करून टाका.
ए जाऊ दे, करा
हा चालतंय,
ठीक आहे.
पॅक करा, मी जातो.
दोन झाल्या. वहिनी तुमची करा आता. वहिनी नाही झाल्या, आमच्या साड्या पॅक झाल्या.
नाही तुमचं उद्या ना,
घ्या लवकर पटकेशन, चला.
जी मला आवडू राहिली ती तुम्ही घेऊ राहिल्यात, आता मी काय घेऊ?
तुम्हाला घ्यायची का ती साडी? घ्यायची का ती साडी घ्यायची का तुम्हाला?
काय? हा
हा म्हणून राहिले तोंडवर करून. बघा दुसरी असं एखादी बघा. लय साऱ्या ढीग पडलाय सगळ्या साड्यांचा, एवढ्या 101 साड्या आहेत.
ही अशी घेऊ का? अशी घेऊ
तशी नाही, चांगली घ्या एखादी, थोडी चमचमवाली घ्या. चला.
म्हणतात, पण एवढं तर तुम्ही अपमान केला सगळ्यांसमोर, काळी दिसती म्हणून.
हॅलो, हा आलोय दुकानातच आहे.
हो ते फोन बंद करा.
हां हां, एक मिनिट, हां बोल ना.
मी काय म्हणते, तुमच्या बहिणीसोबत काय मला साडी घ्यायला जमून नाही राहिलं. मला आहे ना 2-3 दिवसांनी निवांत घेऊन या, मग नंतर माझी शॉपिंग करेन.
ठीक आहे, चल.
नाही ते ना मी दिवाळीला साडीच घेत नसते.
लय अवघड आहे या बायकांच्या मध्ये, माणसाचं मरण होतं.